युद्ध झाल्यास चीनशिवाय कोणते देश पाकिस्तानला साथ देतील? भारताच्या विरोधात कोणकोणते देश उभे राहू शकतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर भारतानं ऑपरेशन सिंदूरद्वारे पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला आहे. भारतानं मध्यरात्री दीडच्या सुमारास पाकिस्तानमधील पाच आणि पाकव्याप्त काश्मीरमधील चार ठिकाणावर एअर स्ट्राईक करून दहशतवाद्यांचे अड्डे बेचिराख केले आहेत. भारताच्या एअर स्ट्राईकने सव्वीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली असून अठ्ठेचाळीस लोक जखमी आहेत. भारतानं पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला पंधरा दिवसानंतर घेतला आहे. इस्रायलनं भारतानं केलेल्या कारवाईचं समर्थन केलं आहे. भारताला संरक्षणाचा अधिकार असल्याचे इस्रायलचे राजदूत म्हणाले. त्यांनी ऑपरेशन सिंदूरचं समर्थन केलं आहे. तर दुसरीकडे चीननं पाकिस्तानचं समर्थन केलं आहे. सध्या भारत पाक सीमेवर तणाव वाढलेला आहे. जर दोन्ही देशांमध्ये युद्ध झालं तर चीनशिवाय पाकिस्तानच्या बाजूने कोणकोणते देश उभे राहू शकतील? तर चीनने पाकिस्तानला पुन्हा पाठिंबा दिलेला आहे. तर चीननंतर तुर्की तुर्की देशानेही पाकिस्तानला समर्थन दिले आहे. भारताच्या एअर स्ट्राईकनंतर तुर्कीने पाकिस्तानचं समर्थन केलं आहे. तुर्कीनं तुर्कीच्या राजदूतांनी भारताचे एअर स्ट्राईक पाकिस्तानच्या सार्वभौमत्वाचं उल्लंघन असल्याचे म्हटलं आहे. यापुढं जात आणि निर्दोष लोकांच्या मृत्यूवर शोक व्यक्त केला आहे. तुर्कीनं म्हटले की काश्मीरचा मुद्दा संयुक्त राष्ट्राच्या प्रस्तावानं आणि काश्मीरच्या लोकांच्या इच्छेवर सोडण्यात यावा. तर अझरबैजान देशही पाकिस्तानसोबत आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर अझरबैजानच्या विदेश मंत्रालयाकडून एक प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. यामध्ये पाकिस्तानच्या विरोधात झालेल्या सैन्य हल्ल्याचा निषेध करतो असं म्हटलं गेलं आहे. यामध्ये नागरिक जखमी झाले किंवा काही जणांचा मृत्यू देखील झाला आहे. दरम्यान पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी बावीस एप्रिलला पर्यटकावर भ्याड हल्ला केला होता. यामध्ये एकूण सव्वीस जणांचा मृत्यू झाला होता. यानंतर भारताकडून पाकिस्तानला कधी उत्तर दिलं जाणार याची प्रतीक्षा होती. अखेर भारतीय सैन्यानं पाकिस्तानमधील दहशतवाद्यांना प्रशिक्षण देणाऱ्या ठिकाणावर एअर स्ट्राईक केलं आहे.